नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, आपल्या प्रकल्पासह GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या सर्व निर्देशकांचा काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. महामंडळाची सध्याची कामगिरी आपण पाहू. Intuit Inc ticker I N T U. हे पुनरावलोकन सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Intuit Inc उपवर्गातील आहे. सॉफ्टवेअर अकाउंटिंग तेरा कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे कमी अधिक प्रमाणात प्रतिनिधी आहेत. कंपनीसाठी एकूण स्कोअर दहा पैकी तीन गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण तीन गुण आहेत. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहतो की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. तीन गुणांच्या स्कोअर विरुद्ध Intuit Inc कंपनीच्या स्टॉकच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Intuit Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त संभाग पाहू शकतो. Intuit Inc सात पूर्णांक आठ टक्के गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध पंधरा पूर्णांक चार टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Intuit Inc दोनशे डॉलर सत्याऐंशी सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल तीनशे शहाऐंशी डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य वीस डॉलर अकरा सेंट अब्ज इतके आहे आणि उपश्रेणीचे भांडवल चौतीस अब्ज डॉलर्स आहे. मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Intuit Inc बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये बावन्न पूर्णांक शून्य पाच सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य अठ्ठावन्न पूर्णांक चार दोन पाच टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषणाधीन संस्थेची आर्थिक दायित्वे सात पूर्णांक शून्य चार अब्ज डॉलर्स इतकी आहेत. बुक व्हॅल्यूचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या पस्तीस टक्के आहे.
कंपनीची कर्ज कामगिरी चांगली एक पॉइंट. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर सत्तावन्न पूर्णांक नऊ आहे. उपवर्ग चव्वेचाळीस मध्ये सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा तीन हजार चारशे अडुसष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे सहा हजार तीनशे नव्याण्णव डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर अकरा आहे. उपवर्गासाठी सरासरी सात पूर्णांक सहा आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किंमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल अठरा डॉलर अठरा सेंट अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल सव्वीस डॉलर एकावन्न सेंट अब्ज अपेक्षित आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता एकोणीस पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सतरा पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा पाच पूर्णांक नऊ आठ एक टक्के आहे, जे बाजार भांडवल शेअरपेक्षा सातशे सत्तर टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दहा हजार सहाशे पंच्याऐंशी हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये एक हजार दोनशे अठ्ठावीस हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफा एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट नऊ हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल नऊ लाख सदुसष्ट हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये एकशे बासष्ट हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग कमाई चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. दोन टक्के उपश्रेणीच्या सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या एक पूर्णांक चार टक्के आहे.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी शहात्तर टक्के पातळी दर्शवते Intuit Inc. तर उपवर्गात ही पातळी एकाहत्तर टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे सातशे वीस डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे सातशे अठ्ठ्याऐंशी डॉलर आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणावर आधारित Intuit Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.